सांगली शहरातील कृष्णा नदीवर बंधारा आहे. गेल्या कित्येक दिवसापासून कृष्णा नदी पात्र कोरडे पडले आहे. म्हणून आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून पाठपुरावा करत आहोत. आंदोलनही होत आहेत. आता हळूहळू पाणी कृष्णा नदीच्या पात्रात येत आहे. मात्र बंधारावरील बर्गे कित्येक व गेली कित्येक वर्षापासून खराब झालेली असल्याने पाणी गळती होऊन नदीपात्रातील पाणी कमी होत आहे. गेल्या दोन वर्षापासून सदर बर्गे बदलण्यास बाबत टेंडर प्रक्रिया राबवण्यात येत आहे. ती संशयास्पद वाटत आहे. कारण सदर काम ठराविक व्यक्तीलाच मिळावे यासाठी फार मोठे राजकीय व प्रशासकीय हस्तक्षेप वाढला आहे. त्याचा नाहक त्रास समस्त सांगलीकर नागरिकांना भोगावा लागत आहे. तरी याबाबत आपण तात्काळ चौकशी करून सदर बंधाऱ्यावर तात्काळ नवीन बर्गे बसवण्यात यावेत.